नमस्कार नमस्कार नमस्कार. आनंदाच्या झाडातील उपक्रम या अंतर्गत वेळेवर दिला जाणारा विषय या अंतर्गत आज आपण कल्याणीला सादर आमंत्रित करूयात. कल्याणीला आपण विषय देऊया वर्तमान काळातली स्त्री.
नमस्कार मित्रांनो, आजच्या वेळेवर दिला जाणाऱ्या विषयाअंतर्गत मला आमंत्रित केलं आहे आणि आज मला विषय दिला आहे वर्तमान काळातली स्त्री. मित्रांनो, आजच्या या युगामध्ये अशी असं एकही क्षेत्र राहिलं नाही की ज्यामध्ये एकही स्त्री नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये आज मुली पुढे जात आहेत, जिद्दीने शिकत आहेत. भूतकाळात कोणालाही शिकण्यासाठी परवानगी नव्हती. जर सावित्रीबाई फुले यांनी जर दंड पुकारला नसता, जर त्या झिजल्या नसता नसत्या तर आजही मुली चूल आणि मूल हेच करत असतील. ते म्हणतात ना, आजच्या युगाची प्रगती तू, आजच्या युगाची प्रगती तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, कलेच्या क्षेत्रात नटराजाची मूर्ती तू, कलेच्या क्षेत्रात नटराजाची मूर्ती तू, आकाशी आकाशाची उत्तुंग भरारी तू, आकाशाची उत्तुंग भरारी तू. मित्रांनो, आपण पण अशीच उत्तुंग भरारी घ्यावी असं मला वाटतं. जर सावित्रीबाई फुलेंनी जर दंड पुकारलं नसतं तर आज मुली कोणत्याही क्षेत्रात नसत्या. आज पण ते चूल आणि मुलंच करत असत्या. आज आपण जे इथे बसलो आहोत आणि मी जे इथे बोलत आहे त्याचं कारण फक्त आणि फक्त सावित्रीबाई फुलेच आहेत. सावित्रीबाई फुलेंनी हा केवढा मोठा काम केला आहे ना, की जर की त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी दंड पुकारलं, ते मेहनत करत राहिला, प्रयत्न करत राहिला आणि त्यांच्या प्रयत्नांना यश मिळालं. तसंच जर आपल्याला काही बनायचं असेल ना तर आपण पुन्हा पुन्हा प्रयत्न करत राहायचं, तेव्हाच आपल्या प्रयत्नांना यश मिळतं. आणि बघा, आज एकही वडील असं म्हणत नाही की मी माझ्या मुली मुलीला किंवा मुलाला शिकवणार नाही. जास्त तर मुलींच्या बाबतीत असं होतं की त्यांचे आई वडील त्यांना शिकू देत नाही, पण तेव्हा आपण आपली लायकी दाखवली पाहिजे. आपली लायकी जर असेल ना तर आपण शिक्षणात पण आणि प्रत्येक भागात पुढे जाऊ शकतो. हे आपण आपल्या आईला वडिलांना समजावून सांगितलं पाहिजे, तेव्हाच आपल्या वडिलांना आपल्यावर विश्वास बसेल आणि ते आपल्याला पुढं शिकू देतील. वर्तमान काळातली स्त्री, आजच्या युगाची स्त्री कुठेही मागे राहिली नाही. खेळात पुढे, शिक्षणात पुढे, कलेत पुढे, प्रत्येक क्षेत्रात ती पुढे पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे आणि ती गेली पण आहे. मी असं नाही म्हणत हं की मुले मागे राहिली आहेत, पण मुली ही मुलांची पण टक मुलांशी टक्कर देत आहेत, हेच माझं मत आहे. मित्रांनो, आपली बहीण असेल आणि तर आपण आपल्या वडिलांना समजावून सांगितलं पाहिजे की आपण आपल्या दीदीला आपण शिकवलं पाहिजे, कारण ती जर शिकली ना, एक मुलगी जर शिकली ना तर त्याबरोबर दोन घराचं दोन घराचा फायदा आहे, एक तर माहेरी आणि त्या आणि त्याच मुलीचं लग्न झाल्यानंतर त्याच्या सासरी पण. कसं सांगते आता बघा, ती जर बाजाराला गेली तर तिला कळणार नाही की हिशोब कसा करायचा. आता तिने काहीतरी खरेदी केलं पण तिला पैसे द्यायचे, तीच तिला तेच तिला कळना की केवढे झालेत आणि काय. मग तो दुकानदार त्याला फसवू पण शकतो. जर ती जर शिकली तर तेच त्याचे पैसे पण जाणार नाहीत आणि त्याचे जेव्हा मुलं बाळं होतील तेव्हा ती सांगू शकते की ह्या ह्या औषधाची डेट गेली आहे की नाही, हा एक्सपायर झाला आहे की नाही, हे पण ती सांगू शकते. म्हणून आपण स्त्रियांना शिकवलं पाहिजे. आता बघा, मी आहे तर माझे वडील मला शिकवतात, तसंच आपण पण आपल्या वडिलांना विश्वास दिला पाहिजे की मी शिकू शकते, मी तुम्हाला खूप मोठं बनवून दाखवेलच. हे आपण हे आपण दाखवलं पाहिजे. हेच आहे वर्तमान काळातील स्त्रियांचं जीवन. धन्यवाद.